मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाढवण बंदर विरोधी रास्ता रोको, 2 ते 2.5 तास महामार्ग रोखला. मोठी वाहतूक कोंडी. palghar जिल्ह्यातील महत्वाकांक्षी होऊ घातलेला प्रकल्प वाढवण बंदराविरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती व इतर अनेक संघटना सरकारविरोधात संताप व्यक्त करीत महामार्ग चारोटी नाका येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी जवळपास 4 ते 5 हजार भूमिपुत्र उपस्थित होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला. यामध्ये नागरिकांनी सरकारच्या विरोधात घोषणा देत वाढवण बंदराला स्पष्टपणे विरोध दर्शवला. येणाऱ्या 25 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बंदराचे उद्घाटन होणार आहे. तर या दिवशी सर्व लोकांनी आपल्या प्रत्येकाच्या घरावर काळा झेंडा फडकवून या होऊ घातलेल्या प्रकल्पाला विरोध दर्शवा असे आवाहन केले.
मुर्दाबाद मुर्दाबाद, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नीम का पत्ता कड़वा है, कड़वा है, वो इनका पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. हम सब।
जिल्ह्यामध्ये 14.5-15 वर्ष झाले लोक लढतायत, अजूनही प्रकल्प होत नाहीये. ह्याला म्हणतात जिद्द. आपण ही लढाई एक दिवसाची नाही, लक्षात ठेवा. आपल्याला रोज लढावं लागेल. त्यांची कामं, त्यांची लोक रोज काम करतात, कारण त्यांना लाखो करोड रुपये समोर दिसतात. त्यांना तुमची दया नाही, अजिबात कुठल्याही प्रकारची दया नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.